अच्छा, पंचवीस पीसचा बंडल आहे. असे दादा ते सत्तर रुपयाला आहे, साडेसहाशे रुपयाला आहे.
ये मल्टी
आणि सुगंध आहे तीन फूट आहे है ना. हे दोनशेला जोडी आहे. हे बघा, हे दोनशे, हे कितीला आहे? चारशे रुपयाला, दोनशे रुपयाला. छान आहे. हा. अच्छा, हे पन्नास, मला वाटतं चार दोनशे रुपयाला सेट आहे. हा, हे कितीला आहे लटकन? साडेचारशे. आणि हे बघा, हे एकशे ऐंशी दादा, हे हा साठ रुपयाला आहे, ऐंशी रुपयाला, दीडशेला. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी आहे ना दादर वेस्टला आहे ना बजरंगबलीचं मंदिर आहे, त्याच्या समोरचा जो रोड आहे ना तो सगळा कव्हर करतोय. पण इकडे मी जास्तीत जास्त आहे ना दिवाळीसाठी काय आपल्याला लागतील ना ते कव्हर करणार आहे. म्हणजे लाईट्स बोला, तोरण बोला, लटकन बोला, किंवा आपल्याला आहे ना पंती आणि रांगोळी, हे सगळं काय आपण कव्हर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात. तुम्ही गर्दी बघू शकतात, समोरच लाईटचं आहे, इकडे लटकनचं आहे. हे जे सगळं चालू होतं ना बघा, पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिर आहे, बरोबर त्याच्या समोरच आहे. आणि हे सौराष्ट्र आहे ना स्नॅक्सवाला आहे. आता सुरुवातीला आपण आहे ना लटकन बघणार आहे. बघा, हे मिररमध्ये आपल्याला लटकन बघायला मिळतात आहे. आणि हे मला वाटतं तीन फूट आहे है ना. कितीला आहे ते?
दीडशेला जोडी आहे
दीडशेला जोडी आहे. त्याच्यामध्ये कलर आहे की राणी कलर आहे, पिवळा आहे, सुंदर कलर आहे.
आणि हे लांबवाले दोनशेला जोडी आहे.
हे मला वाटतं कमीत कमी पाच फुटाचे असतील.
हा, पाच फूट आहे.
हे दोनशेला जोडी, हे बघा सुंदर आहे, दोनशेला जोडी आहे.
हो हो
त्याच्यामध्ये हे बघा आपण
बाकी हे सगळे दोनशेला जोडी येणार तुम्हाला आणि ते त्या साईडला सगळे अडीचशेला जोडी येणार.
हे बघ, हे दोनशेला जोडी आहेत. हे पण आपण बघतोय बघा, हे पण दोनशेला जोडी आहेत. हे कितीला आहेत?
ते पण दोनशेला जोडी.
हे पण दोनशेला जोडी आहे. हे तीन फुटाचं आहे, तुम्हाला लांबून मी दाखवतो. आणि इकडे आपण हे
आणि या साईडला बघा, हे सगळे अडीचशे वाले येणार.
हे बघा, हे अडीचशे रुपयाला जोडी आहेत. आणि हे पण वॉशेबल आहेत ना, हे हे वॉशेबल आहेत. हा, छान आहे. हे बघा, हे पण अडीचशे रुपयाला जोडी आहे, तीन तीन फुटाचे आहेत. हा,
हे तिकडे समोर तोरण पण लावलेली आहे.
अच्छा, समोर पण आहे काय? हे बघा, तोरण पण सुंदर आहे. कितीला आहे तोरण?
सगळे तोरण अडीचशे वाले, दोनशे वाले,
हे बघा, हे अडीचशे, दोनशे मिक्स प्राइस आहे. हे कितीला आहे गोंड्यावाला?
मिक्स प्राइस आहे. ते अडीचशेला येणार तुम्हाला.
हे बघा, हे अडीचशे रुपयाला आहे. हे खालचं कितीला आहे?
हे हे दोनशेला येणार.
हे हे दोनशे.
हे पण दोनशेला येणार.
हे बघा, हे दोनशे, म्हणजे दोनच प्राइस आहे, अडीचशे आणि दोनशे. छान आहे, पण मोत्यांचं आहे आणि खूप छान आहेत.
बाकी हे बघा, हे हे शंभर शंभर वाले,
अच्छा, हे शंभर वाले आहेत काय?
शंभर वाले.
हे बघा, हे शंभर. हे कितीला आहे?
हे पण अडीचशे वाले.
अडीचशे. आणि हे लटकन
हे लटकन अडीचशेला जोडी आहे.
अडीचशेला जोडी, पण हेवी क्वालिटी हा, क्वालिटी हेवी आहे. मोती पण मोठे मोठे आहेत. हे बघा, आणि हाईट पण तीन फुटाचं आहे. डेली असतोस ना?
डेली डेली
रोज असतोस ना?
रोज
रोज असतात. हा, त्याच्या बाजूलाच आहे बघा. हे आपण आता इकडे ना दिवे बघतोय किंवा दिव्याचे स्टँड बघतोय.
आणि बघा, दिवावाला पण आपलाच आहे बाबा.
अच्छा, हे तुझंच आहेस काय?
हा हा
ओके ओके. हे कितीला येतात हे?
शंभरला दोन.
शंभरला दोन. अच्छा, पाण्यावरती आहे का हे?
हा, पाण्यावरती आहे, बरोबर.
अच्छा, हे पाण्यावरती आहे. हे कितीला आहे?
शंभरला पाच.
हे शंभरला पाच.
सौ का दो.
आणि हे वाले शंभरला चार.
चार.
हे छान आलंय पॅटर्न. हे कितीला आहे?
दोनशे.
दोनशेला एक.
सौ का दो.
हे वाला अडीचशे.
टू फिफ्टी का.
आणि एक कमळचं
चार.
चारशे रुपयाला.
रेट बोल, एकदम रिजनेबल रेट बोल, वीडियो डाल रहे तेरा.
हे कितीला आहे?
शंभरला चार.
शंभरला चार.
चार.
हे पण पाण्यावाले आहेत ना?
हा, पाण्याला.
हे कितीला आहे?
शंभरला पाच.
शंभरला पाच.
दोनशे.
काचेचं आहे काय? दोनशे रुपयाला. छान आहे हा. हे कितीला आहे?
शंभरला पाच.
शंभरला पाच.
शंभरला चार.
शंभरला चार. हे कितीला?
पचास पचास सौ रुपये. तो दो सौ का.
दोनशेला एक आहे.
हा, दोनशे.
त्या साईडला आपण एक दुसरा बघूया बघा. एक मिनिट हा जरा मला इथं हे फ्रेग्रन्स आहे का विदाउट फ्रेग्रन्स मध्ये? सुगंध आहे यात?
कंदील जलेगा, ये रेडीमेड है.
हे सुगंध आहे का पण याच्यात?
नहीं, सुगंध.
कितीला आहे ते?
शंभरला दोन.
शंभरला दोन.
सुगंध मतलब समझ गया. अरे समझता है दादा को, सब समझता है.
आणि शंभरला दोन.
सौ का दो. नहीं भाव, नहीं भाव नहीं, एकच भाव.
छोटी साईज कितीला आहे?
पन्नास.
अच्छा, हे पन्नास. छान आहे हे पण. हे कितीला?
दोनशे.
दोनशे.
शंभर.
ही शंभर. ही दीडशे.
दीडशे.
अच्छा, दीडशे.
शंभरला दोन.
शंभरला दोन आहे.
दादा बोल रहे कुछ काम का नहीं है.
छान सुंदर आहे बघा, हे पण मस्त आहे. हे कितीला आहे रे बाबा व्हाईट?
दोनशे.
दोनशे. आणि हे सेम दोनशे.
सेम. आज तो गया, आज तो रात में सोने नहीं फिफ्टी. हाँ बोलो.
दीडशे. छान छान मस्त कलेक्शन आहे. आपण याच्या बाजूलाच असतो हे बघा इकडे आणि त्याच्याच बाजूला असतो.
भाव मेरा करता ही नहीं है.
पण कलेक्शन छान आहे याच्याकडे.
मार तो मार. क्या दस रुपये के लिए क्या बोलेगा? वो तो गिरक को फ्री में दे रहा था.
हे कितीला आहे?
शंभरला दोन.
शंभरला दोन.
अरे उनका चैनल फॉलो करो भाई. शंभर.
अच्छा, शंभर.
हे पन्नास.
अच्छा, हे पन्नास. त्याच्या समोरच नाही बघा लाईट्स आहे, खूप सुंदर असं नाही बघा कंदील आलेला आहे. मला वाटतं चार पाच वर्ष बघायला नको या कंदीलमध्ये. काय प्राइस आहे दादा याची? अच्छा, हे पाचशे रुपयाला आहे. हा हा कितीला आहे? अच्छा, पाचशे रुपये सेम. हा पण सेम. अच्छा, हे पण पाचशे. हे पण सेम प्राइस पाचशेला. आणि वरचे झुंबर
हमारे ये साढ़े छः सौ का,
अच्छा, साडेसहाशे रुपयाला आहे. आणि मोठी साईज
मोटी से साढ़े सात सौ, सेवन फिफ्टी, आठ सौ।
साडेसातशे. आणि हे कितीला आहे छोटं?
ये वाला ढाई सौ रुपया,
अडीचशे. आणि हे
ये पाँच सौ रुपया।
पाचशे. हे ट्रेंडिंगला आहे आता, खूप ट्रेंडिंगला आलेलं आहे पाचशे रुपयाला. आणि याच्यामध्ये ना दोन कलर आहे, ब्लॅक आणि व्हाईट कलर आहे. ते कंदीलच आहे काय पण का शोपीस आहे?
नहीं, कैंडल है।
कंदील आहे.
अगर विदाउट लाइट का चाहिए तीन सौ रुपया,
अच्छा, विदाऊट लाईट तीनशे रुपये आणि लाईट्सवाला पाचशे रुपयाला.
पाँच सौ रुपया।
याचा प्रकाश पडतो चांगला.
हाँ, नाइट में
आणि याच्यामध्ये स्टार्टिंग काय प्राइस आहे लाईटमध्ये?
इसमें सौ रुपये से स्टार्टिंग है।
अच्छा, शंभर रुपयापासून स्टार्टिंग आहे. हे असंच येतं काय?
ये वाला
असंच येतं हे सगळे याच्यामध्ये?
ये सौ रुपये,
त्याच्या आत मल्टी लाईट असतात काय?
ये मल्टी लाइट, ये थ्री फिफ्टी।
कितीला हे? साडेतीनशे. अच्छा, सगळं आतच असतं त्याच्या, रिमोट बिमोट सगळं.
रिमोट भी है इसके अंदर
हा, ते आतच ठेवतात काय? असं आहे. सगळे लाईट्स आहेत इकडे, छान आहे. हे कितीला असतात हे बॉल्सवाले?
ये वाला टू फिफ्टी,
हा, अच्छा, अडीचशे. किती मीटर असतात हे?
ये बीस मीटर का है।
अच्छा, वीस मीटर आहे काय? हे किती मीटर असतात हे?
दस फीट ये झालर है, दस
दहा फीट. अच्छा, दहा फुटाचं असतं ते.
हाइट में तीन फीट रहेगा, चार फीट रहेगा।
अच्छा, हाईटमध्ये तीन चार फुटाचं आहे आणि लांबीला दहा फुटाचं आहे. कितीला येतं ते?
ये आएगा आपको दो सौ रुपये का, ये ढाई सौ का है, ये साढ़े तीन सौ का है।
अच्छा, दोनशे, अडीचशे, साडेतीनशे. इकडे हे झालं. हे बघा, इकडे कप्स आहेत. एक कप दाखवूया आपण जरा दोन चार. चांगली क्वालिटी आहे कपमध्ये पण. हे कितीला सेट आहे सहाशे? दोनशे रुपयाला सेट आहे. हे सहाशे. हा मस्त वाटतं. हे बघूया आपण दिवाळीसाठी. हे कितीला आहे? पन्नास. आणि हे वाला हे ऐंशी. आणि हे हे चाळीस. एक कुर्तीचं आहे. तिकडे बाजूला आपण तोरणचा बघूया. हे बघा, हे तोरण बघूया आपण ना इकडे. हे कितीला आहे लटकन? अच्छा, दोनशे साठला जोडी. ही अच्छा, ही एकशे ऐंशीला जोडी. शुभ लाभ. हे
कमी करून देणार हा दादा, कुठला पाहिजे?
हे तोरण पण आहे बघा. हे तोरण कितीला आहे?
साडेचारशे.
साडेचारशे. आणि हे वरचं?
सगळं कुठला बी घ्या,
अच्छा, कुठलाही साडेचारशे रुपयाला आहे काय?
कमी होणार हा दादा.
अच्छा, कमी होणार. हा,
साडेतीनशे ला देणार.
हे बघा, लास्ट साडेतीनशेला देणार आहे. कितीला?
हे दोनशे अस्सी का जोड.
दोनशे ऐंशीला जोडी.
त्याला तीनशेला दोन बोलत होता. हे घ्या ना बाबा, तीनशे वाले सगळं नाही.
हे बघा, हे दोनशे साठ रुपयाला जोडी आहे.
डबल आहे का? सिंगल भेटतो, मोठी साईज.
अच्छा हा, म्हणजे कमी होईल बोलतात आहे आजी. इकडे बघा, हे आपण ब्लाऊज पीसचं बघूया. हे पहिले बघूया कसं आहे दादा हे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये एक मीटर आहे पूर्ण का?
नव्वद सेंटीमीटर आहे.
नव्वद. अच्छा, नव्वद सेंटीमीटर.
मीटर पाहिजे मीटर पण एकशे वीस रुपये मीटर.
अच्छा, एकशे वीस रुपयाला मीटर. हे किती?
ऐंशी रुपये.
हे ऐंशी रुपये.
नव्वद सेंटीमीटर.
हे नव्वद सेंटीमीटरवालेच आहे. हे
सत्तर रुपये आपण नव्वद सेंटीमीटर.
अच्छा, हे सत्तर रुपयाला आहे, नव्वद सेंटीमीटरचं आहे पण.
मीटर एकशे एकशे वीसला येणार.
हे एकचमध्ये
एक मीटर आहे ते एकशे वीस रुपये.
अच्छा एकशे वीस रुपयाला एक मीटर. अच्छा, म्हणजे दोन प्राईस आहे. एकशे वीस रुपयाला एक मीटर आहे आणि नव्वद सेंटीमीटर घेतलं तर नव सत्तर रुपये ऐंशी रुपये अशी प्राईस आहे.
सत्तर रुपये, ऐंशी रुपये,
आणि हे प्लेनमध्ये
चाळीस रुपये ऐंशी सेंटीमीटर आहे ते. हा पंचवीस रुपये ऐंशी सेंटीमीटर.
चाळीस रुपये, हे पंचवीस रुपये ऐंशी सेंटीमीटर.
ऐंशी सेंटीमीटर.
हे कॉटन आहे.
कॉटन आहे साठ रुपये.
अच्छा, साठ रुपये नव्वद सेंटीमीटर.
नव्वद.
आणि असा जर बॉक्स घेतला तर
एकशे वीस रुपये मीटर.
एकशे वीस रुपयाला मीटर. आणि पूर्ण बॉक्स जर घेतला तर
हो पाहिजे तुम्हाला कमी होईल, शंभर रुपयाला येणार.
कमी होईल ना. आणि ते कलमकारीमध्ये आहेत का? ते कलमकारी आहेत ना हे? किती पीस आहे ते?
पंचवीस पीसचे बंडल आहेत.
अच्छा, पंचवीस पीसचा बंडल आहे हा. हे बघा, इकडे पण दिवे बघूया आपण. अशी जोडी.
साठ रुपये
अच्छा, हे साठ रुपये जोडी. हे वाले
ते पण साठे बघा.
हे पण साठ रुपये जोडी.
हे पूर्ण आहे ना साठ साठ, एकशे ऐंशीला आहे, दीडशेला आहे,
अच्छा, हे साठ रुपये जोडीच आहे. हे एकशे ऐंशीला जोडी आहे बघा, हे एकशे ऐंशी, हे दीडशे रुपये जोडी. आणि हे पाण्यातले
शंभरला चार आहे.
शंभरला चार, हे
कुठला हे पन्नासला जोडी आहे.
पन्नासला जोडी आहे. आणि हे कसे प्लेट येतात?
हे प्लेट पन्नास पन्नास
अच्छा, पन्नास रुपये पन्नास रुपये. आणि मोठी एकशे वीस.
एकशे वीस,
हे कितीला आहे तुझ्याकडे?
पन्नास रुपये,
अच्छा, पन्नास रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आणि मोठी कितीला आहे ते?
दोनशे पन्नास.
अडीचशे रुपये. कुर्ती हा, रांगोळी रांगोळी बघूया आपण. हे बघा, हे रेडीमेड रांगोळी हा, फक्त मांडून ठेवायची. हे एम डी एफ मध्ये कितीला जाते?
पन्नासला एक.
पन्नासला एक.
पर्यंत एकशे वीस ते शंभरला एक.
आणि हे वाले? अच्छा, हे शंभर.
खराब माल नहीं बेचता मैं.
आणि ही साईज शंभर ना?
शंभर सेम आहे.
आणि हे चरण
चरण शंभरला जोडी आहे, साठला जोडी आहे, पन्नासला जोडी आहे.
शंभरला जोडी आहे. अच्छा, स्टार्टिंग पन्नास रुपये जोडी आहे. हे पन्नास रुपये आहे ना जोडी.
जोडी दोन आहे.
हे कितीला आहे दिवा?
पन्नासला जोडी.
पन्नासला जोडी. हे बघा छोटे शुभ लाभ. हे कितीला आहे?
एकशे वीस.
एकशे वीस. आणि हे हे दोनशेला जोडी आहेत.
टू हंड्रेड दोनशे.
कलर ऑप्शन बघा, हे बघा मस्त आहे पण हा. हे दोनशेला आहेत काय? आणि हे
ते दीडशेवाले.
हे दीडशेवाला पूर्ण. हा शुभ लाभ दीडशे.
दीडशे.
आणि इकडे याच्यामध्ये कसं स्टार्टिंग प्राइस असते?
स्टार्टिंग दहा रुपयापासून आहे.
दहा रुपयापासून आहे काय? आणि हे पट्ट्या?
पट्टी पन्नास रुपये, वॉटरप्रूफ आहे.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे, पन्नास रुपये. शुभलाभ आहे बघा, शुभलाभ खूप सुंदर सुंदर आहे हा.
ते एकशे ऐंशीवाले दीडशेला आहे. स्टोन आहे त्यात, दोन आहेत, मणीवाले आणि स्टोनवाले.
अच्छा, ओके, दीडशेला आहेत का हे?
हो,
स्टोन आहे का हे?
सगळे स्टोनवाले आहेत.
हा, हे सगळे स्टोनवाले आहेत.
स्टोन आणि मोती आहेत त्याला.
छान स्टोन आणि मोती हे बघा, आपण मस्त आहे शुभलाभ. हे किती?
दोनशे रुपये.
हे दोनशे रुपये.
हे साठ रुपयाला आहे.
अच्छा, हे साठ रुपये.
कुठलाही कुठलाही घेतलं साठ रुपये.
अच्छा, हे साठ रुपयेवाले आहेत काय?
हो
हे वरती साठ साठ रुपयाला आहेत. पूर्ण उंबरठा येईल ना?
हो.
हा, ॲपल ज्यूस वीस रुपयाला एक. अच्छा, यांच्याकडे मूर्ती आहेत, दिवे आहेत. आणि इकडे आपण बघतोय बघा, इकडे रांगोळीच आहे हा. ओके, आता आपण हे बघूया. हे बघा दादा, हे कितीला आहे? तीस रुपये. आणि हे छोटे
साठ रुपये दर्जन.
साठ रुपये डझन. हे कसे आहेत?
तीस रुपये.
तीस रुपयाला आहे. आणि हे
अस्सी रुपये.
हे ऐंशी रुपयाला. हे पण सेम ऐंशी रुपयाला. आणि हे कितीला आहे ते? किती? दोन दोन चार चार आठ बारा. किती? दीडशे रुपये. हे सुंदर आहे ना? हे कितीला आहे? ऐंशी रुपये. हे ऐंशी. आणि हे बघ टॅपचं आहे. हे कितीला आहे टॅपचं?
वीस रुपये का?
वीस रुपयाला एक. छोटे छोटे साचे आहेत.
शंभर रुपये.
हे कसे आहेत?
साठ रुपये.
साठ रुपये. हे बघा, मोठी रिंग आहेत, मोठे मोठे दिवे पण आहेत. हे बघा, बाजूला रांगोळी आहे. कितीला आहे? दिवा आहे ना?
नाही, करवा करवा.
सर्व आहे का? कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
एक मिनिट हा. हे काय आहेत? रांगोळीचे साचे आहेत काय? कितीला ते?
तीस रुपये का.
तीस रुपयाला. अच्छा, चार. कसे ग्लास आहे? दहा रुपये ग्लास. अच्छा, दहा रुपये ग्लास. आणि हे कसे टिपक्यांचे? हे कितीला आहे दादा? तीस रुपये. तीस रुपयाला आहे. छान आहेत हा. छोटे छोटे बघा साचे पण आहेत. हे कितीला आहे दादा छोटे छोटे? हे कॅन्डल आहेत हे बघा. हे कितीला आहेत? अच्छा, त्यालाच माहिती आहे काय? हे कितीला आहे? अच्छा, एकशे ऐंशी. समोर पण बघूया आपण. समोर आता काय आहे? अच्छा, तोरण आणि आसन.
बरोबर आहे, एकशे वीस ला चार द्या पण.
तोरण कसं आहे पानाचं? एकशे ऐंशी. अच्छा, दीडशे लावणार.
हा.
दादा ही मोठी साईज कितीला आहे?
मोठी दादा अडीचशे रुपयाला.
अडीचशेला.
क्वालिटी चांगली आहे, एकदम वॉटरप्रूफ आहे बघा, मस्त.
आणि ही राऊंडमध्ये अडीचशे.
तिथलीच आहे. मोराची फक्त तीनशे रुपयाला आहे.
अच्छा, मोराची तीनशेला. एक मिनिट मी फक्त बघतो. अरे वा, सुंदर. राहू दे राहू दे, छान आहे. तीनशे रुपयाला. नाही नाही, फक्त बघतोय, सांगतोय.
पट्टी तीस.
तो कोणता स्टॉल आहे? रांगोळीचाच आहे ना? थांबा, रांगोळीचाच बघूया आपण.
तुम्हाला ऐंशीला एक
दिवे बघूया आपण. जास्तीत जास्त दिव्यांची प्राइस बघूया आपण. कसे रे दादा हे?
ऐंशी रुपये,
ऐंशी रुपयाला.
अस्सी रुपये आहे ते.
हे वाले सहा ऐंशी.
हा सेम. हे बघा,
हा कितीला आहे?
हा ऐंशीला एक आहे, दीडशे रुपये जोडी
हा, हे जरा खूपच नाजूक काढले रे, पडला तर
दीडशे रुपये.
जोडी.
फुटला.
तसंच तसंच असतं ते.
आणि हे चार
ते एकशे वीस रुपयाला.
एकशे वीस रुपये.
हा.
समोर पण तेच आहे, हा दिव्यांचाच आहे. हे जे आहेत ना दिवे आहेत ना, आपण बघतोय ना समोर, ते बघा, हे स्टोअर आहे. हा कुठला डिपार्टमेंट स्टोअर, हे बघा दादर डिपार्टमेंट स्टोअर, बरोबर आहे. त्याच्या समोरच आहे बघा, हे सगळे दिवे आहेत.
इकडे पण रांगोळी आहेत, दिवेच आहेत. हे दिवे थोडे वेगळे आपण बघूया. पंत्या हे कितीला आहेत? दीडशेला, चारशे रुपयाला ते कासव जोडी आहे काय चारशेला? मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.